हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे वटपौर्णिमा आणि आम्ही चाललो आहोत वटपौर्णिमेची वडाची पूजा करायला. तर खूप छान आज माझी दुसरी वटपौर्णिमा आहे आणि माझी तयारी झालेली आहे. आता पिल्लूची तयारी बाकी आहे. चला आता पिल्लूची तयारी करते पटकन. आणि आत्ताच आभाळ आलं थोडंसं, आतापर्यंत कडक ऊन होतं, तर फक्त आभाळ राहा म्हणा थोडा वेळपर्यंत, कारण उन्हीमध्ये खरंच खूप असं एवढं सगळं घालून कसं तरी वाटते, खूप गरमी होते. तर आजचा लुक कसा वाटला मला सांगा तुम्ही. चला मग आता पिल्लूची तयारी करते आणि मग वटपौर्णिमेची वडाची पूजा करायला जाते. आणि हे बघा पिल्लूचं काय चालू आहे. आणि आईची पण तयारी झाली आहे, फक्त वेणी वगैरे घालायची राहिली. आता पिल्लूची तयारी करायची आहे. हो ना पिल्लू, ये मग माझ्याकडे ये. हो हो, तुला व्हिडिओ काढायला आवडते, ये ये ये. व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. चला माझ्या आता हा अंगावरची ज्वेलरी
कसे लावले असतील तिला पण फुले एका इथून असं चांगलेच लावले.
आता जसे लागले माझ्याच्याने तसे लावले मी गुलाबाचे फुल.
नाही, एक इथं आणि एक इथं असं लावत असते. आणि हे असं बा.
हा तसं लाव, तू लावून दे ना मग, मला का मागचं दिसते का? हा हा कूलरमध्ये छान वाटते थोडंसं. आता पिल्लूची छान अशी तयारी करून द्यायची आहे. हो चला बसा बसा. आई कशी दिसत आहे पिल्लू? आई कशी दिसत आहे? <laughs> आईने घरच्या देवाची ओटी भरून घेतलेली आहे आणि आरतीचं ताट आणि आंबे पण घेऊन घेतलेले आहे. आईची तयारी झाली, इथेच ओटी भरून घेतली आईने. बघा हा बेल्ट मी लावून दिला होता हिला, हिने बेल्ट हा काढला आणि तोंडात घालणं चालू आहे मॅडमचा. चल ये लवकर, तो कोपरा लागेल तुला तो दिवाणचा. चल ये इकडे, ये इकडे. हा नाही ये ये. ओ मा काय झालं? का जमलं? कसं दिसत आहे आपण दोघी जणी? छान छान दिसत आहे ना? चल आई गेली पण आपल्याला पटकन जायचं आहे, तिथे गर्दी आहे की काय आहे. चला पटापट पट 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 चला पटापट पट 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 चला. तिकडे बघा वडावर किती साऱ्या बाया आहेत. आता आम्हाला पटकन तयारी करायची आहे. ढणटण. अच्छा हा तो पट्टा काढून खाते.
ती बरोबर मागून दिलं.
हा, सगळ्यात आधी सगळ्या स्त्रियांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा, कारण आजचा दिवस प्रत्येकच स्त्रीसाठी खूप स्पेशल असतो. आणि वडाला धागा बांधणं हे एक खूप जण म्हणतात की अंधश्रद्धा आहे, पण एक स्त्रीचं मन इतकं नाजूक असतं की ती आपल्या जीवनसाथीसाठी, आपल्या नवऱ्यासाठी कुठलीही रिस्क घेत नाही आणि ती दरवर्षी वटपौर्णिमेला वडाला धागा बांधायला आणि वडाची पूजा करायला जाते. आणि अशाच प्रकारे मी सुद्धा पूजा करायला गेली आहे आणि माझ्या लग्नाचं हे दुसरं वर्ष आहे जे की मी दुसरी वटपौर्णिमा साजरी करत आहे यावेळी. आणि गेलो आम्ही माझ्या आईच्या गावी आहे, मी तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तर माझ्या आईच्या घराजवळच वडाचं झाड आहे आणि वडाचं झाड आहे तिथे, पण तिथे वडाच्या झाडासोबतच पंचवटी म्हणतात त्याला, ज्या जसं की वडाचं झाड, पिंपळाचं झाड, कडुलिंबाचं झाड आणि उंबराचं झाड, आणखी एक झाड अस असेल बहुतेक कोणतं तरी, असे पाच झाडं मिळून एका ठिकाणी जेव्हा ते एकत्र उगवले जातात त्याला पंचवटी असं म्हणतात. आणि त्या पंचवटीवरती सुद्धा आम्ही गेलो होतो आणि तिथेच मी पूजा केलेली आहे. सगळ्यात आधी पाणी वाहून घेतलं आणि पाणी वाहायला गोल फिरता येत नव्हतं तिथे, कारण की आजूबाजूने दुसरे पण देव ठेवलेले असल्याकारणाने जाग्यावरच पाणी वगैरे वाहलं वडाच्या झाडाला. आणि विडा नेला होता, विडा वगैरे ठेवला आणि वडाच्या झाडाला पूर्ण पूजा वगैरे करून घेतली. एकवीस जूनला वटपौर्णिमा होती आणि इतकी ऊन होती वटपौर्णिमेच्या दिवशी, भयानक. काही वेळसाठी आलं होतं आभाळ, पण आम्ही जेव्हा गेलो वडाची पूजा करायला तेव्हा भयानक ऊन होती. आणि बाळाला पण सोबत न्यायचं होतं स्वानंदीला. बघा स्वानंदी कशी इच्चक काम करत होती तिथे, काहीच करू देत नव्हती. आणि तिला घेऊन आई तर स्पेशली बसलीच होती. आणि बघा मी साडी कधीच घालत नाही आणि अशा एक काही दिवशी स्पेशल दिव दिनी जर अशा साड्या घातल्या तर असा प्रॉब्लेम होतो, मग ती साडी काही केला सांभाळतच नाही. मला तर साडीमध्ये बसणं उठणंसुद्धा कठीण झालं होतं. आणि माझा पदर, तिथे खूप सारे दिवे होते आणि दिव्यावरती साडी पडायची खूप भीती वाटत होती. माझी आई तर खूप ओरडत होती की साडी सांभाळ, साडी सांभाळ, कारण की साडी जर दिव्यावरती गेली तर चटका वगैरे लागू शकतो म्हणून. आणि अशा प्रकारे मी पूर्ण पूजा वगैरे करून घेतली. मी मागच्या वर्षीसुद्धा वटपौर्णिमेची पूजा केली होती, परंतु मी मागच्या वर्षी प्रेग्नंट असल्याकारणाने मला एवढी क्लिअर पूजा म्हणजे ओट्या वगैरे भरू शकली नव्हती मी. तशी गेली होती मी मागच्या वर्षीची आपली रीलसुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. आणि हे फर्स्ट होती माझी वटपौर्णिमा, तर म माझ्यासाठी खूप स्पेशल होती मागच्या वर्षी. तर मी हे सगळ्यांना म्हटलं की ओके, मी व ओट्या वगैरे नाही भरेल, पण मला जायचं आहे, मला वडाची पूजा करायची आहे आणि मी गेली होती. आज तर आम्ही ऊन असल्यामुळे आणि मला छोटं बाळ असल्यामुळे आम्ही खूपच लवकर पटापट तयारी केली आणि सकाळीच दहा वाजताच पूजेला चाललो गेलो, कारण उन्हीमुळे मग बाळाला पण चिडचिड होते आणि आपल्याला पण उन्हीमुळे मी सुद्धा एवढं साडी वगैरे दागिने घालून खूप गरमी होते, म्हणून आम्ही लवकरच चाललो गेलो. आणि फायनली माझी पूजा झाली आणि हे धागा म्हणजे दोरा गुंडाळायचा होता झाडाला, तर सगळ्यात आधी एके ठिकाणी दोरा गुंड बांधून घेतला आणि गोल गोल फिरणं वडाच्या सुरू केलं. तर प्रत्येक फेऱ्याला प्रत्येक पावलोन पावली मी माझ्या मिस्टरांसाठी काही ना काही मागितलं. तर पहिला फेरा त्यांच्या सक्सेससाठी मागितला की त्यांना भरघोस असं सक्सेस मिळू दे. दुसरा फेरा त्यांच्या आरोग्यासाठी मागितला की भरपूर असं त्यांना आरोग्य चांगलं प्राप्त होऊ दे. आणि तिसरा फेरा त्यांना जीवनभर माझा साथ देऊ दे याच्यासाठी मागितला, कारण त्यांच्याशिवाय तर मी अधुरी आहे आणि त्यांना <laughs> त्यां ते मला जीवनभर पाहिजेतच पाहिजेत. त्याच्यासाठीच तर मी रिस्क नाही घेऊ शकत, म्हणूनच तर दरवर्षी वटाच्या वडाच्या झाडाची पूजा करायला दरवर्षी जाते. आणि चौथा फेरा चौथा फेऱ्याला मागितलं मी सुख, शांती, समाधान आणि भरपूर सारं देवाला म्हटलं की कल्याण कर त्यांचं, ऐश्वर्य दे त्यांना, भरपूर अशी भरभराट होऊ दे त्यांची. एवढं सगळं मी त्यांच्यासाठी चौथ्या फेऱ्यामध्ये मागितलं. आणि लास्ट आणि पाचव्या फेऱ्यामध्ये मी त्यांच्यासाठी दीर्घ आयुष्य लाभू दे असं मागितलं आणि भरपूर असं आयुष्य आणि भरपूर त्यांची साथ मला जीवनभर लाभू दे हे मी वडाला आणि देवाला मागितलं. आणि अशा प्रकारे मी खूप छान अशी पूजा केली. आणि तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ चालूच आहे, मी तुम्हाला सांगत आहे की मी काय काय मागितलं. आणि आम्ही लवकर जाण्यामागचं कारण एकच होतं की तिथे भरपूर गर्दी होते आणि मग गर्दी झाल्यानंतर व्यवस्थित पूजा वगैरे होत नाही. तशी तर सकाळीच आम्ही गेलो तेव्हाच आठ दहा बाया होत्याच, बायका होत्याच, तर आणि येऊनही उभ्या होत्या काही जणी आणि खूप अशा ओळखी वगैरे हे निघते, मग खूप वेळपर्यंत बसावं लागते आणि लहान बाळ असल्याकारणाने तर काही होत नाही उभं राहणे जास्त वेळपर्यंत. आणि तिथे त्यांची आरती वगैरे चालू होती बाकी बायकांची आणि मी एवढ्या वेळपर्यंत थांबू शकत नव्हती, कारण माझं बाळ खूप चिडचिड करत होतं आधीच उन्हामुळे, म्हणून मी पटकनच माझी पूजा केली आणि आईने आईची पूजा केली आणि मी पटापट ओट्या वगैरे भरल्या बायकांच्या, हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं.
ओट्या वगैरे भरताना खूप छान वाटलं आणि कारण मी फर्स्ट टाईम ओट्या भरल्या यावर्षी. आणि आंब्याने ओट्या भरतात वटपौर्णिमेला. खूप छान अशी आपल्या भारतीय संस्कृती तशी खूप सुंदर आहे आणि इतकं छान वाटलं ते आंब्याने आणि गव्हाने त्याला छोटे छोटे असे ब्लाऊज पीस लावले होते. त्याने पाच सहा ओट्या मी भरल्या. पहिली ओटी तर वडाची भरली. सगळ्यात आधी तर माझ्या आईने घरचीच देवाची ओटी भरली होती. सेकंड नंबर वडाची ओटी भरली आणि थर्ड नंबर मी बायकांची ओटी भरली. आणि तिथेच महादेवाची पिंड वगैरे होती, नंदीबैल आणि महादेवाची पिंड, त्यांचीसुद्धा पूजा अर्चना करून घेतली. तिथल्या तिथेच असल्या कारणामुळे खूपच छान झालं. आणि आमच्या तिथे आईच्या घराजवळच आहे ते मंदिर. आणि याच्या आधी जेव्हा जोपर्यंत माझं लग्न व्हायचं होतं तेव्हा एवढं काही मोठं हे संस्थान नव्हतं, पण आता भरपूर असं पैसे वगैरे देणगी वगैरे होऊन खूप छान असं मोठं संस्थान होत आहे ते. मी आणि पिल्लू आणि आई छान गेलो आणि महादेवाच्या पिंडाची वगैरे पूजा केली. पिल्लूला खूप छान करमत होतं <laughs> कारण तिथे थंड थंड होतं. पंचवटीचे झाडं वगैरे होते, पाच झाडं एकत्र, आणि हिरवाळ हिरवाळ बघू शकता तुम्ही, इतकी ऊन आहे, किती ऊन आहे आणि पूर्ण उन्हाळा गेलेला आहे, तरी बघा तुम्ही मागं किती हिरवळ दिसत आहे. ते तिथले लोक भरपूर असं पाणी वगैरे तिथे शिंपडतात, त्या कारणाने खूप छान असं हिरवळ हिरवळ होतं तिथे. आणि खूप छान असं सजवलंसुद्धा होतं. छान असे आर्टिफिशियल माळा वगैरे लावल्या होत्या पूर्ण झाडांना. खूप छान वाटलं मला. मला खूप प्रश्न पडला होता की माझे वटपौर्णिमेचा व्लॉग कोण शूट करेल, तर मी वडापर्यंत जाईपर्यंत तर स्वतःच शूट केला. आणि वडाजवळ गेल्यानंतर एक छोटासा पाच सहा पाच सहा पण नाही, चार पाचच वर्षाचा मुलगा होता छोटूसा. आणि मी त्याला म्हटलं तू माझा व्हिडिओ काढशील का, तर त्याने हो म्हटलं. आणि त्याने माझा कंटिन्यू किती वेळपर्यंत अर्धा तास व्हिडिओ काढत राहिला तो. आणि मी जिकडे जिकडे जाईल तिकडे तिकडे घेऊन येत होता. माझ्या मोबाईलमध्येच मी ब्लॉग शूट करत असते, तर माझा मोबाईल कंटिन्यू तो माझ्या मागे मागे घेऊन फिरत होता. तर त्याचे खूप मनापासून धन्यवाद देवा. खूप छान असं मला त्याला म्हणजे तो मला सापडला, खूप चांगलं झालं, म्हणूनच मी हा व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवू शकत आहे. आणि त्याने खूप छान असा व्लॉग शूट केला. आजकालची मुलं तर आहेतच टॅलेंटेड तशीच. कोणी कोणी वटपौर्णिमेची पूजा घरामध्ये सुद्धा करते. माझी आई स्वतःच आजपर्यंत म्हणजे माझं लग्न होईपर्यंत घरातच रांगोळीने किंवा पेन्सिलने वगैरे असं कागदावर वडाचं झाड काढायची आणि त्याचीच घरातच देवाजवळ पूजा करायची. ती कधी एवढे काही ती वडाच्या झाडावरती वगैरे जाऊन पूजा नाही करायची आणि तीसुद्धा पूजा खूप सक्सेस असते. आणि खूप जणं एक वडाची फांदी घरात आणूनसुद्धा तिचीसुद्धा पूजा करतात. तर काही नाही, आपापल्या जशा इच्छा आणि विश्वास असतो तोच महत्त्वाचा असतो. सगळ्यात महत्त्वाचा तर असतो जो की विश्वास. तुम्ही जसा विश्वास ठेवसाल तसं तुमच्या जीवनामध्ये घडत असतं.
हम्म.
खूपच गरमी होते. काल ॲसिड आणलं मी काल अजून. सोमी म्हणते टेटून म्हणणे बोला ॲसिड आणली.
बापरे, इकडे पहा.
<laughs>
तुम्हाला दिला का तुम्ही?
मला नाही पाहिजे.
आपण फोटो काढून मी घे
झालं का आता? झालं ना?
हम्म.
चल यार, मला तहान लागली. हो, चला.
हो हो, एक मिनिट हा.
काकूची नाही बरोबर तुझी बरोबर.
हा मग चालूच ठेव.
हो, मी चालली आता.
ठीक आहे आई, तू तरी ये मग आई, तुझी तरी भरतो मी.
हा, घ्या घ्या घ्या.
हा घ्या.
इथं फोटो शूट सुरू
अच्छा, हो ना. घ्या नाव घ्या.
अरे नाव घ्या लागते काय?
हा नाव घ्या.
हा, हे तर नाही आहे, पाठ करून आलो. नेक्स्ट टाइम येईन मी नाव घ्या.
अरे मी नेक्स्ट टाइम राहील नाही ना, पण याच वर्षी आलो मी. सांगा ना. हा सांगा.
गोडे
हा गोड
गोळी डायरेक्ट.
द्या नाव द्या.
सांग ना.
मी आता मग तुम्हाला नाव घ्यायला लागेल.
आलं.
अरे
तुम्ही घ्या ना.
अरे तिला काय ना,
हा तर लयच मोठा प्रश्न आहे, हा मोठा गंभीर विषय आहे.
सोडून द्या, सोडून द्या.
दे सोडून दे, सोडून काही नाही. दे. मला जावं लागतं.
घ्या आता तू घे.
तू चालली जा आता. तिला तिला
हो घे बरं.
पाय इकडे फोटो काढतो, घ्या पटकन, मला जावं लागते.
अरे
बस गं लवकर.
सहा
पाय.
अरे बापरे, तुमच्या पाठीवर.
पाव.
साडी चालली कुठं चालता म्हणून.
हो, इकडे एक हा ना, इकडे अशा.
घ्या काकू, काकू घ्या बरं.
या या.
ओ काकू
प्रीती ताई दिसून नाही राहिला, तुम्ही इकडे व्हा ना जराशा. थांबा, मला आडवा करावा लागेल. अंधारात दिसत नाही. थांबा.
हं, घ्या पटापटा.
हा काय काकू आले. थांब ना गायत्री, मध्ये बसू दे ना.
या या.
माझ्या ताईच्या बाजून बस.
हा.
कुठे दिलंय ना?
मला हिंगणघाट
हा बापरे, लांब.
आधी या एक एक जण ते फोटोशूट चालू आहे.
काढो बाई फोटो माईवाली.
तुमचा नंबर आहे का हो काकू?
अंता काकू झालं, अंता आता झालं का तुमचं?
व्हॉट्सअप आहे काय? फोटो पाठवीन ना तुम्हाला.
या ना मग.
व्हॉट्सअप आहे काय?
माझ्यापाशी मोबाईलच नाही. पूजाजवळ पाठव जा, पूजाले पाठव जा.
नाही काय?
मयूरचा नंबर असतो ना तो कोणाजवळ?
मयूरचा नाही, पूजाचा.
राजदीप जवळ आहे मयूर.
आणि सगळ्या स्त्रिया खूप सुंदर अशा नटून आल्या होत्या आणि खूप छान दिसत होत्या, सगळ्या एकापेक्षा एक दिसत होत्या. आणि माझं तर काही एवढं मेकअप वगैरे करणं झालं नाही, कारण छोटं बाळ असल्या कारणामुळे. आणि खूप जण व्हिडिओ आणि मोबाईल, तर आता व्हिडिओ फोटो शूटिंग हे ते सगळ्यांचंच चालू होतं. मी पटापट सगळ्या आरत्या ओट्या वगैरे भरून घेतल्या, प्रसाद वगैरे देऊन हळदी कुंकू वगैरे लावून पटापट करून घेतलं, कारण मला घरी यायचं होतं. आणि पटकन घरी चालली आली. आणि एक दोन तीन ताई तर इतक्या सुंदर दिसत होत्या, खूपच छान दिसत होत्या आणि खूप छान असं मेकअपसुद्धा केलं होतं त्यांनी. आणि माझंही मेकअप तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की कळवा.
आपला गुरु आई.
हा हे घे निशा.
मम्मी त्याच्यात बरोबर.
तेच म्हणते ते मी.
ताई, हे द्या बरं.
चलता
बस चल आता.
चलता.
नाही झालं, माझ्या पायात काटा
गायत्री दे.
मम्मी.
कोणती गायत्री?
हा, माझा.
हा हा, हे घ्या,
घे, याच्यात पण आहे. मम्मी, मला दे ना.
हे घे प्रसाद, हे घे ना.
हे घे तुझे दोन मिनिट. हो, दे मोबाईल.
हे
प्रसाद घ्या.
एक एक मला मिष्टी
घे.
चला.
मला नाही पाहिजे. मग काय घातला?
हे गडवा तुझं आहे का ग?
मिष्टी कुठे गेली?
हो हो,
मनवा इकडे.
मिष्टी कुठे गेली?
सर पायाला रुतलं ना ते हे कचकच
काय नाही होत.
हा.
काय काही नाही होत.
हे घे गं, आंब्याचं.
झाली पूजा, चाललो आम्ही आमच्या घरी.
झाली तुझ्या, चाललो आम्ही आमच्या घरी.
काय पडलं? दिवा. हा, दिवा सांडला सांडला, साडीवरच तेल सांडलं.
तेल सांडलं ते साडी गो. आता नाही निघत.
अरे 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 अरे, असं असते.
बरं झालं पेटलं नव्हतं.
गाई गडबड, गाई गडबड. झाली पूजा, आलो आम्ही आमच्या घरी. अशा प्रकारे झाली आहे पूजा. मागच्या वर्षीचा एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे माझा. तेव्हा मी प्रेग्नंट होती, एवढं काही करू शकली नव्हती, ओट्या वगैरे पण भरू नव्हती शकली. यावर्षी छान अशा ओट्या पण भरल्या, हो ना पिल्लू? आणि यावर्षी माझी पिल्लू पण माझ्यासोबत होती.
गेल्या वर्षी
चला फायनली आलो. बघा माझ्या मुलीलाही बघा आणि मलाही बघून घ्या.
मला होती काय काय होतं माहीतच नाही मला.
माय गॉड, अगं बाई,
ते हिनं भरलं होतं ते माहीतच नाही मला, पोटीत धरलं आम्ही.
अगं बाई, मायलेकी बापरे, होऊन सजल्या मायलेकी तर.
हा घ्या. हा हा हा, माझी पिल्लू आणि मी.
हा हाय पिल्लू आजी.
पहा ना, दोन हजाराच्या साडीचा सत्यानाश, तेलच सांडलं.
काहून काय केलं? अमाय काहून अमाय अशी का
जाऊ द्या, मुंग्या चावल्या का काय माहिती बाई.
त्याले पावडर टाक पहिले.
पावडर टाकू याच्यावरती,
हा, भरपूर पावडर टाकून ठेवून दे.
मग काय होते?
निघून जाते ते तेलाचा डाग पुरा.
हो का? बघा, आपल्याला खूप छान अशी आयडिया मिळालेली आहे.
हा.
तुमच्याही साडीवरती वगैरे पूजा करताना तेल सांडलं असेल तर तुम्ही तर तुम्ही सुद्धा पावडर टाकून ठेवून द्या.
अमा हिचं तर तिथं तिथं उदाहरणच आहे.
ते पावडर तेल शो शोषून घेते आणि साडीवरचा म्हणा की कोणत्या कपड्यावरचा डाग निघून जाते, असं मला सुद्धा आता या काकूंनी सांगितलेलं आहे. तुम्ही पण हा उपाय करू शकता. मी पण आता तोच उपाय करते. माझ्या साडीवरती थोडंसं तेल सांडलेलं आहे.
थोडंसं सांगलं पाहिजे, थोडंसं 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 थोडंसं.
बरं चला, आता आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया.
हो
खूप छान अशी पूजा झालेली आहे.
हो.
मागच्या वर्षी मी एवढी छान अशी पूजा करू शकली नव्हती कारण मी प्रेग्नंट होती, पण आज खूप छान अशी पूजा घडली मला.
हं.
आणि अशाच मला पन्नास सत्तर ऐंशी पूजा वटपौर्णिमेच्या घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नाही. हा.
आणि माझ्या मिस्टरांना हजारो वर्ष आयुष्य मिळो हेच ईश्वरचरणी प्रार्थना.
हा.
जन्मजन्मी मला तेच मिळो ही सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना. चला मग आजचा व्हिडिओ इथेच आपण स्टॉप करूया. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
जेवायला दिलं नाही का ते मायनं?
असेच प्रेम देत राहा. Thank you so much.
जेवायला दिला नाही का ते मायनं?
Thank you.